दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. विठुरायाच्या दर्शनासाठी जात असताना भाविकांवर काळाने घाला घातलाय. डोंबिवलीहून पंढरपूरकडे जाणाऱ्या खासगी बसचा भीषण अपघात झालाय. या अपघातामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण दिसून येत आहे. या भीषण अपघातात 5 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 5 जण गंभीर जखमी झालेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवर हा भीषण अपघात झालाय. बस आणि ट्रॅक्टरची या अपघातात बस ट्रॅक्टरला आदळून थेट दरीत कोसळली. मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास ही घटना घडली असून डोंबिवलीहून पंढरपूरकडे भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी जात होते. मात्र रस्त्यातच हा भीषण अपघात झाल्याने सगळंच होत्याचं नव्हतं झालं. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.